आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे. पुण्यातनं रोहिणी खडसे या अमितेश कुमार यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. रोहिणी खडसे आणि प्रांजल खेवलकर यांचे वकील विजय ठोंबरे हे पोलीस आयुक्तालयात पोहोचले. डॉक्टर प्रांजल खेवलकर यांच्यावर चुकीची कारवाई होत असल्याचा आरोप हा खडसे कुटुंबियांनी केलेला आहे. कालच न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी प्रांजल खेवलकर यांना दिलेली आहे. तर काल वकिलाच्या वेशामध्ये आणि वकिलाच्या भूमिकेमध्ये आपल्याला रोहिणी खडसे दिसलेल्या होत्या. तर आज पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेण्यासाठी रोहिणी खडसे हे दाखल झालेले आहेत. अधिक माहिती घेऊयात आमची प्रतिनिधी रेवती हिंगवे हिच्याकडनं. रेवती, काय अधिक माहिती आहे या संपूर्ण प्रकरणात?
नक्कीच आपण बघितलं की आत्ता रोहिणी खडसे हे पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत त्यांचे जे वकील आहेत, त्यांच्या पतीचे खरं तर विजयसिंग ठोंबरे पाटील हे देखील इथे आलेले आहेत. त्यासोबतच आत्ता भेटण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे त्यांनी एक पत्र देखील काढलेले आहे. त्या पत्रामध्ये असं म्हटलेलं आहे, महोदय, आपल्या कोठडीत आमचे डॉक्टर जे आहेत, म्हणजेच जे डॉक्टर खेवलकर आहेत, ते त्यांचा गुगल ड्राईव्हचा जो पासवर्ड आहे तो पासवर्ड नाशिकमधल्या एका आमदाराकडे गेला कसा काय, जेव्हा की आयफोन जो जप्त केलेला आहे प्रांजल खेवलकरांचा तो त्यांच्याकडे पोलिसांकडे असताना देखील तो गुगल ड्राईव्हचा पासवर्ड हा तिकडच्या आमदाराकडे गेला कसं काय, यासाठीचं पत्र हे आरोपीच्या वकिलांनी म्हणजेच प्रांजल खेवलकरच्या वकिलांनी हे काढलेले आणि त्या संदर्भातलीच विचारपूस करण्यासाठी किंवा असं का करण्यात आलं हे विचारण्यासाठीच रोहिणी खडसे आणि त्यांचे जे वकील आहेत विजयसिंग ठोंबरे पाटील हे आता पुणे पोलीस आयुक्तालयात दाखल झालेले आहेत. आणि त्यासोबतच त्यांनी असंही या पत्रामध्ये म्हटलेलं आहे की अजूनही की जी नाहक बदनामी होत आहे त्याबद्दल अजून काही ठोस जे पावले ते उचलले गेलेले नाहीत. त्यासोबतच दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथे अशी अधोरेखित केलेली आहे की जो व्हिडिओ आणि फोटो जे व्हायरल करण्यात आलेले आहेत, ज्याच्यामुळे प्रांजल खेवलकर यांची बदनामी झाली, ते कुठून आले, कसे आले याबद्दल देखीलही अजून कुठली माहिती ही देण्यात आलेली नाहीये. तर आता हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की या भेटीनंतर काय समोर येते ते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रेवती. आणि थेट दृश्य आपण बघतोय, सध्या रोहिणी खडसे जे आहेत ते आयुक्तालयामध्ये पोहोचलेले आहेत.